नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बाही कटिंगची अगदी सोपी पद्धत बघणार आहोत आणि आजची जे बाही घडी काढण्याची सोपी पद्धत मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. कारण बाही घडी जर तुमची परफेक्ट असेल तरच तुमची बाही तुमच्या ब्लाऊजच्या मुंड्याला अगदी परफेक्ट बसते आणि कुठेही ती मुंड्यामध्ये टाईट होत नाही किंवा जास्तसुद्धा होणार नाही. तर आजची ही पद्धत नक्की शेवटपर्यंत संपूर्ण पहा. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. तर बघा, इथे मी एक मापाचा ब्लाऊज घेतला आहे आणि त्यावरूनच मी तुम्हाला bahi ghadi Kashi काढायची अगदी सोप्या पद्धतीने सांगणार आहे. आणि ही साईज किंवा ही पद्धत वापरून तुम्ही सर्व साईजसाठी अशा पद्धतीने bahi ghadi काढायला शिकणार आहात. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. तर बघा, इथे मी एक डबल फोल्ड पेपर घेतलेला आहे. तर सर्वात आधी आपण इथे उंचीचं माप टाकून घेणार आहोत. तर इथे आपल्या ब्लाऊजची उंची मी 9 इंचाची इथे बाही कटिंग करायची आहे आपल्याला. तर त्यासाठी मी इथे उंचीचं माप टाकून घेत आहे. तर अस्तरची बाही असल्यामुळे आपण 9 इंचामध्ये 1 इंच मिळून 10 इंचावर इथे मी मार्किंग करत आहे. तर इथे 10 इंचावर मार्किंग करून झालेलं आहे. आता आपण bahi ghadi कशी बाहीची जे घडीचं माप टाकायचं आहे ते कसं टाकायचं ते बघूयात. तर बघा, इथे मी हा ब्लाऊज घेतला आहे, तो उलटा करून घ्यायचा आहे अशा पद्धतीने आणि अशा पद्धतीने बघा सरळ व्यवस्थित करून घ्यायचा आहे. बघा अगदी बघा जिथे आपलं फिटिंग आहे इथे इथपासून अगदी सरळ सरळ असं मोजायचं आहे बघा हे. तर हे येत आहे आपलं 7.75 आणि इकडे बघा या साईडला आपलं फोल्ड केलेलं आहे, त्यामुळे त्यामध्ये आपला अर्धा इंच गेलेला आहे. तर 7.75 मध्ये अर्धा इंच मिळवलं तर 8.25 येणार आहे. तर बाहीचं घडीचं माप बघा अशा पद्धतीने काढायचं आहे. जर इथे कुणाच्या ब्लाऊजचं फोल्ड केलेलं नसेल तर तुम्ही डायरेक्ट जे येईल तुमचं त्या पद्धतीनेच माप टाकायचं आहे. सर्वात आधी बाही अगदी अशी व्यवस्थित करून घ्यायची आहे. आणि बघा इथे जे फिटिंग आहे फिटिंगपासून बघा अशा पद्धतीने टेप मोजायचा आहे. बघा हे आलं आहे 7.75 आणि अर्धा इंच वाढवून त्यामध्ये घ्यायचं आहे, कारण या साईडला जे आपण फिटिंगच्या बाजूने फोल्ड केलेलं आहे त्यामध्ये गेलेलं असल्यामुळे 8.25 इंचावर इथे मार्क करायचं आहे. कोणत्याही मापाच्या घडी जर तुम्हाला काढायची असेल, कोणताही ब्लाऊज असू द्या, हीच ट्रिक वापरा आणि ही ट्रिक्स वापरल्यामुळे तुमची bahi ghadi अगदी परफेक्ट येणार आहे, ती कुठेही कमी जास्त होणार नाही. तर बघा इथे मी बाही घडीचं माप टाकून घेत आहे. आपलं बाहीवरून जे मी घडीचं माप आलेलं ते 7.75 आणि त्यामध्ये अर्धा इंच फोल्ड शिलाईमध्ये गेलेलो आहे, त्यामुळे 8.25 इंचावर इथे मी मार्किंग करून घेतलेलं आहे. तर 8.25 इंचावर असं खालच्या साईडने पण मार्किंग करायचं. तर बघा हे झालं आहे आपलं बाही घडीचं माप. तर खूप सोपी पद्धत मी तुम्हाला इथे दाखवलेली आहे. ही ट्रिक नक्की फॉलो करा आणि bahi ghadi काढायला शिका. या पद्धतीने तुम्ही फार सर्व साईजसाठी हे मापचा उपयोग करणार आहे. तर इथे बघा 9 इंचाची बाही आहे. ही आपली बाही छोटी असल्यामुळे मी 9 इंचाच्या बाहीसाठी 5 इंच इथे माझा दंडघेर आहे आणि 1.5 इंच शिलाई मार्जिन घेतलेला आहे. आता बघा कॅप हाईटचं माप टाकून घेणार आहोत. 9 इंचाच्या बाहीसाठी आपण 3 इंचावर कॅप हाईटचं माप घ्यायचं आहे. कॅप हाईटचं माप घेऊन आपण 2 ठिकाणी मार्किंग केलं आहे आणि तिथे सुद्धा आपण अशी सरळ रेषा आखून घ्यायची आहे. तर बघा, तर हे झालं आहे. तर आता बाही घडी टाकली आहे आपण या ठिकाणी. आता इथे 1.5 इंच इथे आपण शिलाई मार्जिन घ्यायचं आहे या साईडने आणि बघा या साईडने सुद्धा 1.5 इंचावर एक मार्किंग करायचं आहे. आणि आता आपण बाहीला शेप देऊन घेणार आहोत. बघा सर्वात आधी आपण पाठीमागच्या मुंड्याचा शेप द्यायचा आहे अगदी अशा पद्धतीने. आणि आता अगदी सेंटरमध्ये 0.75 इंचावर मार्किंग करायचं आहे. बघा सेंटरमधून 0.75 इंचावर मार्किंग करून घ्यायचं आहे आणि आतील मुंड्याचा शेप द्यायचा आहे. अशा पद्धतीने बघा इथे आपण आतील मुंड्याचा शेप दिलेला आहे. आता बघा ही जी काय आपली फिटिंगची रेषा आहे आणि मार्जिनची रेषा अशा पद्धतीने जोडून घ्यायची आहे. तर बघा बाही घडी करण्याची ही सोपी पद्धत जर तुम्ही यूज केली तर तुम्ही सहजपणे कोणत्याही मापाचं बाही कटिंग करायला शिकणार आहात. खूप सोप्या पद्धतीने मी ते तुम्हाला दाखवले आहे. नक्की ही पद्धत वापरून तुम्ही बाहीचं कटिंग करायला शिका. बाही घडी काढायला शिकलात तर तुम्हाला कुठलाही चार्ट फार्मुला याचा वापर करावा लागणार नाही. सहजपणे मापाच्या ब्लाऊजवरूनच तुम्ही बाहीचं कटिंग शिकू शकणार आहात. सेंटरमध्ये कट देऊन घ्यायचा आहे. फिटिंगच्या इथे कट देऊन घेऊ. आता बघा जो आतील मुंडा आहे, मुंड्याचा शेप आहे तो कट करून घ्यायचा आहे.
तर तुम्ही पाहू शकता खूप सोप्या पद्धतीने इथे मी तुम्हाला 9 इंचाची बाही कटिंग करून दाखवलेली आहे आणि परंतु त्यासाठी मी तुम्हाला bahi ghadi कशी काढायची हेच हे आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे. त्यामुळे व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद.